मंडळी, tharla tar mag ही सध्याची मराठीमधील सर्वाधिक लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. 2 वर्षांपासून ही मालिका TRP यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. तसंच tharla tar mag या मालिकेतील कलाकारांना सुद्धा या मालिकेमुळे खूप प्रसिद्धी मिळाली. या मालिकेतील मुख्य अभिनेत्री jui gadkari हिचाही प्रचंड मोठा चाहता वर्ग निर्माण झालाय. अभिनेत्री jui gadkari ही सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. ती तिच्याविषयी अनेक अपडेट्स तिच्या चाहत्यांना देत असते. नुकतंच अभिनेत्री jui gadkari हिने सोशल मीडियावर एक महत्त्वाची अपडेट शेअर केली. यात तिने तिच्या काकांची ब्रेन हॅमरेजमुळे सर्जरी झाल्याची माहिती दिली. तसंच त्यांच्या मेडिकल बिलासाठी जुईने चाहत्यांकडे मदतही मागितली. अभिनेत्री जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवरती पोस्ट करत लिहिलंय की, नमस्कार, माझ्या काकांसाठी फंडरेज सुरू केलाय. ब्रेन हॅमरेजमुळे त्यांची सर्जरी झाली, पण 4 दिवस होऊ नये तो शुद्धीवर आला नाहीयेत. त्याच्या मेडिकल बिलचा पुढील खर्च या लिंकमध्ये नमूद केलाय. कृपया जमल्यास माझ्या बहिणीला मदत करावी. माझ्याकडून मीही मदत केली आहे. खालील लिंकवर जाऊन डोनेट करू शकतात. असं म्हणत अभिनेत्री जुईने आर्थिक मदत करण्यासाठी एक लिंक शेअर केली. जुईने शेअर केलेल्या या लिंकमध्ये तिच्या काकांना मेडिकल खर्चासाठी 10 लाखांची गरज असल्याचं दिसून येतंय आणि यात जुईच्या काही चाहत्यांनी तिला मदत सुद्धा केली. तसंच यासोबतच जुईने तिच्या काही चाहत्यांच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली. एका चाहत्याने जुईला तिच्या एनर्जीचं सिक्रेट विचारलं. त्यावर जुई म्हणाली, मला असं वाटतं आपण नेहमी मनासारखं जगावं. त्यामुळे मला जेवढं जमेल तेवढं काम मी करत राहते. मलाही कंटाळा येतो, मी सुद्धा दमते, पण प्रेक्षकांच्या प्रेमामुळं मला खूप एनर्जी मिळते. तुमच्यामुळे मला प्रेम आणि नवीन काहीतरी करण्याची ऊर्जा मिळते. यामुळेच मी पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला सुरुवात करते, असं अभिनेत्री jui gadkari हिने म्हटलंय.